नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. रोजच्या धकाधकीच्या जीवनात तुम्ही देखील तुमच्या त्वचेकडे आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करत असाल तर त्यासाठी उत्तम असा पर्याय ठाण्यात भरलेल्या बिझनेस जत्रा 2025मध्ये आहे. कारण आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सुंदर असा खूप युजफुल असा स्टॉल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हेल्थ केअर आणि स्किन केअर असा सुंदर असा स्टॉल आहे. अधिक माहिती आपण मॅडमकडनं जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारचा आपला स्टॉल आहे?
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता रानडे, इन्फिसॉल्व इंडिया प्रायव्हेट लिमिटेड हे आमच्या कंपनीचं नाव आहे. आमचे हर्बल प्रॉडक्ट्स आहेत, हर्बल हेल्थ सप्लिमेंट आहे आणि स्किन केअरची रेंज आहे. हेल्थ सप्लिमेंटमध्ये बेसिकली जर इम्युनिटी वाढवायची असेल, स्ट्रेस कंट्रोल करायचं असेल, एनर्जी लेवल्स वाढवायचे असतील, बॉडी एनर्जी, तर यासाठी आमच्याकडे उत्तम पर्याय आहे अथश्री हेल्थ सप्लिमेंट म्हणून, ज्याच्यामुळे आपले बॉडी एनर्जी लेवल्स वाढते, स्टॅमिना वाढतो, स्ट्रेस कोपिंग कपॅसिटी वाढते, झोपेची क्वालिटी सुधारते, मसल पेन असेल तर ते कंट्रोल करायला मदत होतं. तर असे ह्याचे खूप वेरीड फायदे आम्हाला दिसून येतात या हेल्थ सप्लिमेंटचे. नंतर आमच्याकडे हर्ब्स आणि विटामिन्स असे कॉम्बिनेशन्स असलेलं स्किन केअर रेंज आहे, ज्याच्यामध्ये हे अँटी हायपर पिगमेंटेशन, की आजकाल आपल्याकडे पिगमेंटेशन हा खूप कॉमन इश्यू आहे मेल्स फिमेल्स दोघांकरता. So this is a very useful cream for pigmentation purpose. साधारण 1.5 ते 2 महिन्यात तुम्हाला खूपच चांगला लाईटनिंग इफेक्ट आणि एक ग्लो दिसून येतो चेहऱ्यावरती, ओरिजिनल स्किन टोन रिगेन होतो. तसंच हे फेस सीरम आहे जे रेग्युलर स्किन नरिशमेंट करता आहे. Just 1 to 2 drops is sufficient. हे वॉटर बेस्ड फेस सीरम आहे, ऑइल बेस्ड नाही आहे. फुल ऑफ अँटीऑक्सिडंट्स, जे तुम्ही रेग्युलर तुमच्या त्वचेच्या आरोग्याकरता वापरू शकता. 1 ते 1 to 2 drops daily use. नंतर हे फेस वॉश आहे. This is calendula, liquorice आणि ऑरेंज, हे त्याच्यामध्ये हर्बल एक्स्ट्रॅक्ट्स आहेत की ज्याच्यामुळे हिलिंग आणि हायड्रेटिंग असे दोन्ही इफेक्ट्स दिसतात. याचं खूप एक चांगला रिफ्रेशिंग फ्रेग्रन्स आहे, जो नॅचरल फ्रेग्रन्स आहे. So this face wash can be used by anybody, even sensitive skin, acne prone skin, and ह्याचे रिझल्ट्स खूपच छान आहेत. तर हे जे स्किन केअरचे आमचे प्रोडक्ट्स आहेत ते ऑल आर हर्ब्स अँड विटामिन्सचं combinations. They are all dermatologically tested, so they are very safe to use even on sensitive skins. So तुम्ही हे रेंज नक्की ट्राय करा असं मी म्हणेन.
बिझनेस जत्रामध्ये तुमचं हे कितवं वर्ष आहे आणि कसा अनुभव आहे इकडचा?
ओके, बिझनेस जत्रामध्ये हे आमचं फर्स्ट इयर आहे, पण अनुभव खूपच छान छान आहे. फुटफॉल खूपच आहे. आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स पण मिळाला आहे आमच्या प्रॉडक्ट्सना. So overall a very good effect.
Sir, काय सांगाल, हेल्थ केअर रिलेटेड तुमचा स्टॉल आहे, काय माहिती द्याल?
मैडम, हम लोग बीवीजी लाइफ साइंस से आए हैं. ये बीवीजी लाइफ साइंस है, बीवीजी इंडिया का ग्रुप है madam. BVG India is a very big group in Indian market. Facilities अपना मेन बिजनेस है, but we are having more than 49 verticals and उसमें का एक बीवीजी लाइफ साइंस है. इसमें टोटली हम लोग आयुर्वेदा प्रोडक्ट भी हम लोग मैन्युफैक्चर करते हैं. We are having all research product. We are having our own R&D center also. More than 100 scientist are working with us and जो भी प्रोडक्ट हम बनाते हैं madam, we are doing research, then we do the clinical trials, then हम लोग मार्केट में लेके आते हैं. We are develop cancer के लिए एक प्रोडक्ट का हमने डेवलप किया है, can help करके प्रोडक्ट है madam. This is for cancer, all type of cancer patient के लिए काम आ जाता है. There are many मतलब पेशेंट्स हम ऑलरेडी ट्रीटमेंट कर चुका है. As an adjuvant therapy for cancer patient के लिए बहुत ही अच्छा प्रोडक्ट है. एंड फॉर ब्लॉकेज के लिए we are having heart kit करके प्रोडक्ट है अपना, तो ब्लॉकेज के लिए ये यूज़ कर सकता है. Then अगर एंजियोप्लास्टी हुआ तो वो भी यूज़ कर सकता है. एंड अगर ओल्ड एज में भी अगर उनको कुछ हार्ट रिलेटेड एनी प्रॉब्लम है, they can use this heart kit अपना प्रोडक्ट है. एंड इसमें हम लोग मेटल, भस्म वगैरह ऐसा कुछ भी यूज़ नहीं कर सकता है. We do DNA testing. अगर रॉ मेटल का डीएनए टेस्टिंग होता है, फिंगरप्रिंट टेस्टिंग होता है, then we are coming in the market. ये समथिंग मतलब आयुर्वेद से टोटली हम लोग प्रमोट करते हैं मार्केट में. These are all in the extract form में है, not in the herbal mixture. उसके लिए जो डिजायर रिजल्ट्स मिलता है ना, बहुत ही अच्छा रिजल्ट मिलता है from our products madam.
Sir, business Jatra में आप किस साल से जुड़े गए हो, रिस्पॉन्स कैसा है?
मैडम, बिजनेस यात्रा में हम लोग लास्ट 3 साल से, जैसे बिजनेस चालू हुआ उस साल से हम लोग आते रहते हैं इधर. ये बिजनेस यात्रा बहुत ही अच्छा है हम लोगों के लिए एंड इसका एक्सपोज अच्छा हो जाता है एंड लोगों का इन्फॉर्मेशन मिलने के लिए हम लोगों को भी एक मौका मिल जाता है. फिर हम लोग उनको पूरा इन्फॉर्मेशन दे देते हैं मैडम. बहुत सारे लोग परचेज भी कर लेते हैं, फिर बाद में अपने से जुड़े भी होते हैं. Then we do collaboration also. अगर थर्ड पार्टी वगैरह मैन्युफैक्चरिंग करते हैं, उनके साथ हम लोग कोलैबोरेशन भी कर लेते हैं madam. Overall madam, this Business Jatra is very good, response is very good.
नक्कीच आपण पाहिलं बिझनेस जत्रामध्ये हेल्थ केअरच्या देखील उत्तम अशा तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी उत्तम असा स्टॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. बिझनेस जत्राच्या असेच अपडेट पाहण्यासाठी ठाणे लाईव्हला आताच फॉलो करा.